हे बघ, तुझं माझ्यावर लय जीवापाड प्रेम आहे आणि माझं लग्न दुसऱ्या कोणासोबत झालं तर तुला कसं वाटल?
हा. लय वाईट वाटेल अरे बंड्या.
वाईट वाटेल का नाही?
हा.
होय बोल दादा, रात्री मला असलं भन्नाट स्वप्न पडलं होतं ना बांड्याविषयी.
काय रे, काय स्वप्न पडलं? काय?
बांड्या ज्या पुरी संग प्रेम करतो ना, त्या पुरीचं तुषार संग लग्न होणार आहे.
हा. अयो, हायला करण्या, ते स्वप्न तर लय डेंजर डेंजर बघतो राव.
ए बंड्या, एवढं तनतन करीत कुठं निघालाय सकाळ सकाळ तू?
सुप्रे, आता मला सांग, हे बघ, समजा तुझं माझ्यावर लय जीवापाड प्रेम आहे, अगं समज ना, हे बघ, तुझं माझ्यावर लय जीवापाड प्रेम आहे आणि माझं लग्न दुसऱ्या कोणासोबत झालं तर तुला कसं वाटल?
हा. ए. हा. लय वाईट वाटेल अरे बंड्या.
वाईट वाटेल का नाही?
हा.
तसंच मला बी आता लय वाईट वाटायला लागले इकडे.
पण झालंय काय नेमकं?
अगं मी ज्या पोरीवर प्रेम करतोय का, तिचं लग्न आहे का तुषार सोबत होणार आहे.
अरे वा वा वा, जमलं बाई तुषारचं लग्न. अभिनंदन हा बंड्या, अभिनंदन.
काय तू अभिनंदन करायला इथं माझी वाट थांब, आणि त्याचा सोक्षमोक्ष करायला मी आता तुषारकडे जायला लागलो.
ए बंड्या, पण झालंय काय? ए, अरे बाबा, अरे काय झालंय बंड्या?
काय झालंय म्हणजे?
हाणू नको, हाणू नको.
अरे लाज वाटाय पाहिजे तुला, लाज. अरे थांब जरा, थांब, थांब.
अरे अरे पण अरे अरे
कळतंय का तुला काही? थांब जरा, अक्कल बिक्कल आहे का तुला काही?
पण अरे अरे लाज का वाटत मला?
थांब जरा, तुला दाखवतो. हा लाज म्हणजे, अरे एका मित्राच्या प्रेयसी सोबत लग्न करायला लाज वाटाय पाहिजे तुला, लाज. हा तुला माहिती नाही का ती माझी प्रेयसी म्हणून, आणि तिच्यासोबत लग्न करायला निघला तू, लग्न करायला निघला तू.
हं? माझं लग्न ठरलंय? अरे मलाच नाही माहिती.
हा काय गाप तुला नाही?
अरे
अरे मला सगळं कळलंय. हा तुला वाटलं काय बड्डेला साधा भोळा आहे? अरे बड्डेला सगळं कळतंय, फक्त बड्डेच्या अंगावर भोळ्याचं पांघरू नाही, लक्षात ठेव तू.
अरे बंड्या ऐक. अरे, हा हा हा, चल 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 सर.
तुला खऱ्याचं खरं खोटेच खोटं करायचं ना, करायचं ना, माझ्या होत खरं माझ्या होतो.
अरे फाडशील ना शर्ट.
उठ तू.
अरे बांड्या, हे बघ,
चल चल तू.
करण्या, गाणं म्हण ना एखादं.
हा म्हणू होय.
हा.
जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार.
ए अरे करण्या, तू गाणं म्हणतोय का मला घाबरतोय? जरा ताल सुरत म्हण ना गाणं.
यार.
अरे, हा कळतंय का तुला काय? होय रे? हा अक्कल आहे का काय? गोळ्या, ही मैत्रीला कलंक आहे, कलंक. मैत्री म्हणजे काय याला माहिती नाही. सांग त्याला मैत्री म्हणजे काय असते ते. हा
अरे पण काय झालंय काय नेमकं?
झालंय काय म्हणजे मला सांग, माझं ज्या पुरीवर जीवापाड प्रेम आहे, अत्यंत प्रेम आहे, आणि त्या पुरीसोबत लग्न करायला, लग्न कळाय पाहिजे रे तुला, कळाय पाहिजे.
हा? हा.
हा कधी करायला म्हणजे तुला खरंच खरं खोटंच खोटं पाहिजे होतं ना.
मी कधी लग्न करायला?
विचार या दोघाला, करायला का नाही लग्न सांगा.
लग्न करतोय अरे मी.
आम्हाला काय माहिती बाबा.
काय माहिती, खोटं बोलू नका आता तू करण्या. सकाळी नव्हतं का तुम्ही दोघं बोलत?
काय बोलत होतो आम्ही?
हा की बंडेच्या पुरी प्रेम करते, त्या पुरीसोबत दुसऱ्याचं लग्न होणार आहे म्हणून मी चोरून ऐकलंय सगळं.
अरे भांड्या, मी ते मला स्वप्न पडले ते गोळदाला सांगत होतो मी.
स्वप्न
स्वप्न आहे व्हय?
मग काय?
हे का बाय खोटं बोलताय तुम्ही?
अरे बंड्या, मला सांग तुझं कोणत्या पोरीवर प्रेम आहे रे?
हा आयला ते बी खरं राव, माझं कोणत्या पोरीवर प्रेम आहे खरं राव, मलाच लक्षात नाही.
बंडिया.
ए ए जा गेलं ते पळ.
अरे हा मी पण जातो.
आणि काय झालं माहिती का, लय दिवस झालं पार्टी बी केली नाही आणि काम नसल्यामुळं काय होईल, पैसा बी आहे नाही जवळ.
हा.
हा यार बंड्या, ते महत्वाचं आहे. पार्टी आहे ना, लय दिवस झाले केलीच नाही, पार्टी झाली पाहिजे. काय दुसरं काय म्हणतो?
हो ना.
चला ना मग पार्टी करू.
अरे पण त्याला पैसा नको काय?
मग
मग तुमच्या काय पैसे नाही काय?
कशाला काय पैसे? काम आहे का काय? 8-15 दिवस झालं घरीच आहे, आहे का काम काहीतरी?
माझ्याकडे पण नाही राव पैसे.
मग तुझ्याकडे आहे का गोळ्या?
माझ्याकडे बी नाही.
मग कसं काय करायचं, काय करायचं आता?
असा
पैसे पैसे कोण देणार आपल्याला पार्टीला?
आहे ना, मी एक करू शकतो, मी आहे ना सरपंचाकडून आणू शकतो बुवा.
काय रे बाबा? आयला खरं ही गोष्ट कसं काय विसरलो राव? सरपंच मला बी देईन राव.
हा
माझा लय वट आहे सरपंच पुढं.
हा.
अरे पण तुला कसले देईन बळच?
कसं काय म्हणजे हा वट आहे लय.
हा
मी सरपंचाचं सगळं काम करतोय, माहिती नाही तुला.
ए बंड्या, सरपंच आहे सरपंच, आपल्या शब्दापुढे अजिबात नाही.
हा
2000 रुपये द्या म्हणले सरपंच, लगेच 2000 काढून देणार मला.
हा तुला सरपंच?
हा हा, मग
अरे तुमचं राहू द्या, राहू द्या तुमचं, तुमचा वट किती मला माहिती.
अरे वा. हा हा हा
अरे मी जर कधी सरपंचाकडे गेलो ना, सरपंचाला फक्त म्हणायचं सरपंच पैसे, असे 2000चे ना कोरी करकरीत नोट आहे ना हातावर टेकवणार.
बंद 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 पडकी, बंद बंद पडकी ती नोट.
ए, बंद पडली ती 2000ची नोट.
वा रे वा. अरे सरपंचाला मी फक्त गेलो दारात, सरपंचाकडे असं बघितलं ना, बघितलं तरी सरपंचाला कळलं की आयला याला 2000 रुपये पाहिजेत म्हणून.
होय,
मग वटच आहे आपला तेवढा.
मग बघायचं का कोणाचा जास्त वट आहे ते?
बघू ना,
बघायची काय?
हा?
चला बघू, चला चला लवकर.
चला, आपलाच वट आहे, कोणाचा आहे दुसरा. चला
आपला वट आहे आपला.
चला चला.
ए कुठे चालला पुढे बाबा?
अरे काय कर, अरे करण्या काय आहे, थांब रे.
आहे का तिकडे? तुला सांगतो, तुला सांग, त्याला कळतं काय? कुठे कुठे चाललाय?
कुठं चालला म्हणजे? सरपंचाला भेटायला जायलोय.
सरपंच नाही घरी.
सरपंच नाही कुठे गेले?
कुठे गेले मला नाही माहिती, पण सरपंच नाही घरी.
करण्या अरे ते काय सरपंचाचं खेटर दिसतंय तिथं, ते काय बुटाड आहे तिथं सरपंचाचं.
काय?
खोटं बोलतो काय मला? खोटं बोलतो
अय सरपंच म्हणले मला, हा कुणाला येऊन देऊ नको आतमध्ये, मी नाही घरी म्हणून सांग.
काय? आयला म्हणजे तू खूप बोलायलास, ती बोलायलाच खोटं, आता सरपंच बी खोटं बोलायले का? हा हा
अय तुला काय करायचे? सरपंच नाही घरी, जा पळ.
अरे मला महत्वाचं काम आहे आता, नाही म्हणलं.
काय काय काम आहे तुला महत्वाचं रे?
खोटारडा सरपंच. हा?
काय झालं?
अरे घरात आहे तरी लोकांना सांगत आहे घरात नाही म्हणून सांग, घरात नाही म्हणून सांग, गड्याला सांगत आहे. वा रे वा.
शांत हो, जेवायला जेवायले.
ए आपल्याला नाही जेवायचं, जरा कमी खा कमी खा. बघा ती किती ढेर वाढवून ठेवली या. अहो मेला तर चार लोकांना उचलणार नाही एवढी ढेर वाढवून ठेवली या. अरे मेला तर चार लोक सुद्धा म्हणते ना, ये नाही बाबा ह्या माणसाला आपण नाही नेणार बाबा मशानात, लय जड माणूस आहे या. हा काय
ए बांड्या, अरे तुला मी जेवायला बोलितो चांगलं, तू काय माझ्या मरणावर टापलाय होय रे?
आपल्याला नक जेवायचं बिवायचं नक.
हा?
आहा. आपण जेवत नसतो आपण. आहा. हे कमी खा जरा, कमी ढेर करा.
अरे कमीच खातोय मी.
हा माहिती.
ए बंड्या आलाय बंड्या, चला आता पार्टीला चला.
चला चला.
कोण दिले पार्टी?
तू कोण?
काय मी का माझ्या बापाचं लग्न आहे काय दुसरं? हा
तू तर म्हणला सरपंचाकडून पैसे घेऊन येतो 2000 रुपये पार्टीला जाऊ.
तिच्या मायला वर हो. अरे मी तर सरपंचाला शिव्या देऊन आलोय.
अरे बांड्या, अरे पैसे तर पैसे घेतले सरपंचाकडून, वरून शिव्या दिल्या का सरपंचाला?
अरे फक्त शिव्या घेत दिल्या, पैसे नाही घेतलं.
बंड्या सरपंचाला आहे ना तू नसेल शिव्या दिल्या, सरपंचाने तुला शिव्या दिल्या असतील आणि आहे ना असा लात घालून तुला हुसकून दिला असेल.
हा
लागला आम्हाला पुदक सांगायला.
मला तर वाटतंय ना सरपंचाने याला पैसेच नाही दिले तोंड बघून याच.
अरे दिलंच नाही, उगे आपल्या देखत भपारे हानीत होते.
हा काय म्हणत होता? हा सरपंच आपल्याला पैसे देईन 2-2 हजार रुपये.
हा
घंटा 2000 रुपये दिले तुला.
दुसऱ्या आता बघ मी जाऊन आणतो बघ 2000 रुपये, असा जातो न असं घेऊन येतो. हा
बर बर तुझं बघू, जाय पाटक्याने.
अरे गोळ्या आहे मी गोळ्या, बघ आणतो का नाही
हा जा जा जा, इकडे नको बापा रे आणू.
बघ घेऊन येतो. सरपंच बंडे आलता ना तुमच्याकडे, काय म्हणला?
का रे गोळ्या? हा आलता ना. अरे ते गायबाने बांड्या, मी जेवत होतो, मला काय म्हणलं माहिती का, सरपंच सरपंच जरा कमी का कमी का, ती डिअर कुठं चालली, मेल्यानंतर तुम्हाला चार माणसांना न्यायला सुद्धा जड होईल ना, असं बोललं ते मला.
काय? हा मग होय, पण तो बरोबर बोलला राव सरपंच, तो काही चुकीचं बोलला नाही.
म्हणजे
हा मग बघ ना तुमची ती ढेर किती वाढत चालली. हा
अरे काय बोलतोय गोळ्या तू?
अहो सरपंच तुम्ही जर मेले तर चार माणसाला न्यायला जडच होईल, होईल का नाही?
मग तू काय म्हणणं आहे?
हे बघा तसं बी आहे ना तुम्ही लोट घेऊ नका. आपण आहे ना आपण काय करू, तुमचे 2 हात कापू 2 पाय कापू, म्हणजे 4 माणसाला न्यायला सोयीस्कर होईल.
तुझ्या आईला तू पण माझ्या मरणावर टपलाय का? होय रे? हा होय, तू ये परत आता.
त्याचे त्याला घरी घेऊन जायला लाव ना.
जाईन की मग त्याचं काय. ए आणले का पैसे?
गोळ्या आला काय? चला पार्टीला चला.
चला पार्टीला, चला उठा.
चल.
अरे कोण पार्टी देते?
काय
अरे तू कोण?
मी?
हा गेलता ना सरपंचाकडे पैसे आणायला लय वर नाक घेऊन.
अरे काय ते सरपंच निवळ गायबान आहे.
हा
मग काय?
मग म्हणजे तुला दिले नाही का पैसे सरपंचानी?
नाही.
हा? आईला बरोबर. म्हणजे याला बी लात घालून हाकलून लावलं काय किंवा सरपंचानी?
ए बांड्या लात नाही घातली काय?
हा, हा. गप माहिती तुला.
लागला.
अरे याला लय खोटं बोलायची सवय आहे. सरपंचाने हाकलून दिला असेल तिथून याला. आणि एका दिवशी काय केलं पाहिजे माहिती का?
काय?
याला आहे ना सोयाबीनची भाजी खाऊ घातली पाहिजे आणि ह्याला 2-4 तास पाणी द्यायचं नाही, मग दुसऱ्या दिवशी बस म्हणाव कणत, असं केलं पाहिजे याला.
हो. हा बस बाराखडी म्हणून.
हा, मग काय म्हणायचं ते खोटं बोलत आहे.
आयला काय तुमचं वटच नाही राव.
हा
आता बघा मी जातो आणि एका मिनिटात सरपंचाकडून पैसे घेऊन येतो.
तू जातो का?
हा मग
ए बघ, तू जर नाही आणले ना तर सोयाबीनची भाजी तुला बी खाऊ घालीन मी मग. हा
हे त्याची गरजच नाही पडणार. आता गेलो ना आता आलो.
हा जा जा
हा
बघू आता काय करते ती, बघू आता काय दिवा लावते ती.
जा.
गोळ्या मला खरं सांगायचा, सरपंचानी तुला पैसे नाही दिले.
बंडे तुला खरं सांगू का, सरपंचाने ना मला पैसे तर नाही दिले पण दोन बुटाड टाकली.
हा त्याच लायकीच आहे तू.
अरे बायोगॅसला काय झालं असं बरं? याचा कॉक पण इकडे व्हायना आणि इकडे व्हायना, माणूस बोलवाय पाहिजे उद्या.
सरपंच
कर तुषार
गोळ्या आला होता काय?
आलता ना.
काय म्हणला?
अरे काय सांगू तुला त्या गोळ्याचं काय म्हणला? ते गोळ्या काय म्हणला माहिती का? सरपंच तुम्ही मेले ना तुम्हाला चार माणसाच्या खांद्यावर न्यायचं म्हणलं लय जड होईल. आपण काय करू माहिती का? तुमचं दोन हात कापू, दोन पाय कापू, म्हणजे तुमचं आहे ना वजन हलकं होईल आणि चार माणसांना न्यायला ना सोपं जाईल. हे असं तर गोळ्याचा कोटा नाही.
काय चुकलं त्याचं? बरोबर बोलला की.
म्हणजे
अहो तुमचं वजनच एवढं आहे, चार माणसं कस काय नेत्यान बरं? बरं ते सोडा, न्यायचा प्रश्न मी मिटवितो. माझ्या एक आयडिया आहे. आपण आहे ना तुमच्या घरातच माहीत झालो.
अरे तुषार तू काय बोलतो तुला काय? अरे मी म्हणलं तू जरा हुशार असेल का?
मग आहे की हुशार मी.
अरे तुषार तुझा आणि त्या बुद्धीचा काही संबंधच नाही. पळ तू,
अहो लय मोठा संबंध आहे सरपंच.
तू निघ, तुला दोन ठोके टाकेल आता.
असा कसा
माया मारणावर टपले का तुम्ही सगळे?
नाही.
हा जा पळ. ह्या इथं गायबानं सकाळ मी.
ए, गोळ्या कधी येते राव इथं श्रेया?
हा ना राव.
हा ना. ए आलं आलं.
ए आला.
ए चल चल पार्टीला उठ, बसू नको
ए चल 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 बसू नको
कोण देणार आहे पार्टी?
तू.
तू.
मी?
हा सरपंचाकडे पैसे आणायला गेलता ना तू?
मग
अरे सरपंचाकडे पैसे आणायला गेलो होतो मी, पण मी मागितले असते ना 2000 रुपये काय 10,000 रुपये दिले असते.
हा
पण मी काय म्हणलं सरपंचाला गेल्या गेल्या, गोळ्या आलता का?
हा हा
तर ते गोळ्याच सांगत बसले, हात तोडीन पाय तोडीन. मग त्या नारात मी काय केलं, 2000 रुपये मागायचे विसरून गेलो.
आयला बरोबर. गोळ्या तुला काय म्हणलं सरपंच?
आईला बंड्या माझं बी तसंच झालं राव.
हा हो
मी सरपंचाकडे गेलो आणि सरपंचाला बोललो बांड्या आलता का तुमच्याकडं?
हा हो
बांड्या काय म्हणला? तर सरपंच मला तेच सांगत बसले, बांड्या आला आणि मला बोलला की किती खाता ढेर वाढली एवढी मोठी आणि तुम्हाला नदीवर न्यायचं म्हणल्यावर चार माणसं लागतील, नेता बी नाही येणार.
तेच सांगत बसले आणि त्या गडबडीत माझ्याकडून विसरूनच गेलो राव पैसे मागायचे.
म्हणजे तुम्ही पैसे मागितले नाही होय?
नाही.
ए बांड्या, तू नाही मागितलं का पैसे?
अरे मी बी पैसे नाही मागितले राव सरपंचाला. म्हणजे आपण तिघांनी बी सरपंचाला पैसे नाही मागितले. हा, त्याच्या आईला.
यायला.
अरे तुम्ही तिघ जण डोक्यात ठोय ठोय सरपंचा 2000 रुपये मागा आला आणि त्यांच्या मनावर टापला होय. अरे.
ओ.